राजकीय दृष्टिकोनातून साकडं घालताना मी माझ्या नेत्यांनी महाराष्ट्राचं सारथ्य करावं आणि त्यांनी पांडुरंगाची शासकीय महापूजा करावी एवढं मागणं मागितलं असेल तर पांडुरंग तो ऐकेल. आता काय उलथापालथ होईल हे शेवटी मर्जी पांडुरंगाची. मी भक्त म्हणून माझं साकडं पांडुरंगाला घालण्याचा मला अधिकार आहे. मी पांडुरंगाच्या चरणी जो कोणी जातो तो, आता हे शेतकरी वर्ग आहे, हे काय मागतायत की बाबा आबादानी होऊ दे, ओला दुष्काळ पडू देऊ नको, सुका दुष्काळही पडू देऊ नको, आमचं दूध दुभतं घराणं हे सगळं भरभरून धान्याची रास येऊ दे, हे शेतकऱ्याचं मागणं असतं. तसं मी पण माझं साकडं घातलं आहे. आता राजकीय दृष्टिकोनातून साकडं घालताना मी माझ्या नेत्यांनी महाराष्ट्राचं सारथ्य करावं आणि त्यांनी पांडुरंगाची शासकीय महापूजा करावी एवढं मागणं मागितलं असेल तर पांडुरंग तो ऐकेल. आता काय उलथापालथ होईल हे शेवटी मर्जी पांडुरंगाची.
एकीकडे भाऊ एकत्र येत असताना दुसरीकडे राणे बंधू मात्र एकमेकांवर चिखलफेक करतायत. कुठेतरी राजकारणाची पातळी घसरली.
आता बघा कसं आहे की कोणी काय बोलावं, कोणी काय ट्विटर वार करावा, भाऊ भाऊ एकत्र राहिले पाहिजे हा तर हिंदू धर्माचा संस्कार आहे. म्हणजे भरत नावाचा सावत्र भाऊ राम ज्यावेळेस अयोध्येत जातो त्यावेळेस नंदीग्रामला रामाच्या पादुका डोक्यावर घेऊन तिथे तो गादी चालवतो. हे जर हिंदू धर्मातलं सहिष्णुतेचं उदाहरण असेल तर हिंदू धर्मा खतरे में है म्हणणारे माननीय मंत्री नितेश राणे साहेब यांनी आपल्या थोरल्या भावाचं तरी ऐकावं सख्या. तुम्ही प्रभू श्रीरामाचं नाव घेता, रामाचं नाव घेता, जय श्रीराम म्हणता, मग बाबा रामाचा आदर्श भरतानी घेतला आणि भरत तर सावत्र भाऊ होता. ते दोघं भाऊ सावत्र असून एकत्र नांदू शकतात की मला राजपाट नको आहे, तर एवढाच आदर्श त्यांनी घेतला तरी हिंदू धर्माच्या बऱ्याच व्याख्या समजल्या असं समज हरकत.
आमदार म्हणून आलेला आहात, आमदार आहात आपण, आपण आज कशा पद्धतीने दर्शन घेतलं?
हां, मी आमदार जरी असलो तरी मी एक साधारण पांडुरंगाचा वारकरी म्हणून आलो. माझ्या परिवारामध्ये माझ्या आजोबांपासून पंढरीची वारी होती. दर्शन रांगेमध्ये आम्ही साकोलीपासून मंगळवेढ्यापासून लागत होतो आणि ज्ञानेश्वर सभामंडपामध्ये सात आठ मजले जे आहेत ते चढूनच मग पांडुरंगात दर्शन घेत होतो. टोकन दर्शन सिस्टीम काय आहे हे पाहण्याकरता मी स्वतः टोकन दर्शन घेतलं. काही दिवसांपूर्वी आमचे सगळे सहकाऱ्यांनी ते टोकन सिस्टीम ऑनलाईन बुकिंग केली. त्यामध्ये काय काय सुविधा आहेत, काय काय अभाव येऊ शकतो, कारण आता आषाढवारी जवळ आलेली आहे, आता दहा बारा लाख लोक पंढरपुरात येतील. पण ज्या पद्धतीनं स्वच्छता पाहिजे, ज्या पद्धतीनं तिथं वारकऱ्यांना त्रास होणार नाही याचे, कारण मोठे मोठे टेंडर येतात, मोठा मोठा पैसा संस्थान खर्च करते. वर बघितलं तर अजून जाळं तसंच लागलेलं आहे, वायरी तशाच खुल्या आहेत, म्हणजे कोणाला शॉक लागणार नाही काय नाही याची काळजी तरी घेतल्या गेली. आणि चहा पाण्याची सिस्टीम फक्त एकाच मजल्यावर आहे, तर चहा पाण्याची सिस्टीम हे प्रत्येक वारकऱ्याला कायमस्वरूपी असावी. आणि तिरुपतीच्या धर्तीवर जर आपण टोकन सिस्टीम करतोय तर अजूनही सुविधांचा प्रचंड अभाव आहे.
तो अभाव दूर करण्याकरता मी स्वतः विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थान समितीला आता पत्रव्यवहार करणार आहे आणि अधिवेशन तोंडावर आहे, त्यामुळं वारकऱ्यांची कुठं गैरसोय होऊ नये. सहज एक मात्र नक्की झालं की वीस तास जे दर्शन रांगेत लागतात आणि जो त्रास होतो ते सहज सुलभ त्यांना म्हणजे फॅनची व्यवस्था वगैरे वगैरे आहे, पण स्वच्छतेचा अभाव मात्र अजूनही आहे. बऱ्याच लोकांना तंबाखू खाऊन थुंकण्याचा म्हणजे सवय असते, तिथं स्वच्छतेसाठी लेबर चतुर्श्रेणी कर्मचारी जास्तीत जास्त असावे. कुठंही त्यांची गैरसोय होऊ नये याकरता संस्थांनी पण काळजी घ्यावी. टोकन व्यवस्थेची सिस्टीम चांगली आहे. मी माझ्या सहकुटुंब दर्शन रांगेतूनच पांडुरंगाचं प्रामाणिकपणे दर्शन घेतलं. व्ही आय पी कल्चर मला असं वाटते जरा बाजूला ठेवली तर लोकांनाही वाटेल, जनतेला, की बाबा आम्ही पण भक्त आहो ना, हे काय लय श्रीमंत भक्त म्हणजे लय स्टँडर्ड भक्त, यांना कुठलं शिंगं फुटले होत. शेवटी आम्ही पण हाडामासाची माणसं आहेत. म्हणून आम्ही आज लेकरा बाळांसह पांडुरंगाचं सहकुटुंब रांगेत लागून नेम.